नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय नेते शेख फरीद उर्फ मुनीर पटेल साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात 24/10/2025 रोजी यांची निवड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या आदेशावरून व प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी दिलाय नियुक्तीपत्र. माननीय शेख फरीद उर्फ मुनीर पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. माननीय मुनीर पटेल साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची हिंगोली जिल्ह्यात ताकद वाढतील. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला कोहिनूर हिरा सापडला. आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीत मुनीर पटेल यांच्या 40 ते 45 वर्षाच्या राजनीतिक अनुभवाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला लाभ मिळणार. तसेच आगामी स्वराज्य संस्था निवडणूक दोन अनुभवी नेते एकत्र, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर व मुनीर पटेल या दोनही नेत्यांमुळे हिंगोली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे. राष्ट्रवादी पक्षाला जिल्ह्यातील जनता देतील संधी, अशी चर्चा जोरात सुरू आहे. Maharashtra Samachar न्यूज साठी.